नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील महिलांसाठी जे 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे त्यासाठीचा शासन निर्णय आज 30 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेली आहे. कोण अपात्र असणार आहे, कोण पात्र असणार आहे, कार्यपद्धती कशा असणार आहे, या योजनेत कोण सहभाग घेऊ शकतो, कोणाच्या नावावर हे गॅस कनेक्शन असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. या संदर्भात एक मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. ती 24/7/2024 रोजी या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे गॅस कनेक्शन 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या अनुषंगानं महिला व बालविकास विभागाच्या वतीनं राज्यातील महिलांना, गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री शक्तीकरण करणे या उद्देशाने केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 2016मध्ये सुरू करण्यात आली होती. याच योजनेअंतर्गत राज्यातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेलं आहे. राज्यात सद्यस्थिती पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच योजनेच्या अतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजारदराने गॅस जोडण्याची टाक्या मिळत होत्या. त्यांची आर्थिक क्षमता ही गॅस घेण्याची नव्हती. त्या अनुषंगानं शासनानं त्यांच्यासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुरू केली. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला. या योजनेअंतर्गत मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना नावाने राबविण्यात येणार आहे. यामध्ये लाभार्थ्यांची पात्रता काय? योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलांच्या नावाने असणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे 52.16 लाख लाभार्थ्यांना योजनेसाठी पात्र राहणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंबात सदर योजनेस पात्र असणार आहेत. एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एकच महिला यामध्ये भाग घेऊ शकते. 14 किलो गॅस वजनाचा सिलेंडरची 14 किलोचा गॅस यामध्ये मोफत मिळणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्या महिला असणार आहेत त्यांच्यासाठी ही योजना राबवण्यात येणार आहे. ती म्हणजे पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत जे पात्र महिला आहे त्याच महिलांना हे गॅस कनेक्शनवरती 3 सिलेंडर मोफत असणार आहे.
यासाठी तुम्हाला सिलेंडर घेतलं त्या दिवशी पूर्ण रक्कम ही विक्रेत्याला द्यावी लागणार आहे. त्यानंतर तुमच्या अकाउंटवरती ही रक्कम 7 दिवसाच्या आत पुन्हा तुमच्या अकाउंटला जमा केली जाणार आहे. तुम्ही समजा 830 रुपयात हा गॅस विकत घेतला तर ती रक्कम तुम्हाला 7 दिवसांनी 830 रुपये तुमच्या अकाउंटला जमा केली जाणार आहे. यामध्ये कुठल्याही नवीन महिला यामध्ये जोडल्या जाणार नाही आहे. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र होत्या त्यासाठीच ही योजना आहे किंवा त्यांनाच हा लाभ दिला जाणार आहे. जर नवीन महिला जर घ्यायच्या असत्या तर ऑनलाईन फॉर्म तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आले असते किंवा जवळच्या विक्रेत्याकडं तुम्हाला ऑफलाईन फॉर्म जमा करण्यास सांगितलं असतं. पण अशी कुठलीही माहिती GRमध्ये आलेली नाही आहे. त्यामुळे जे पात्र लाभार्थी आहे पहिलेच त्याच आणि सरकारकडं हा आकडासुद्धा आहे 52.16 लाख लाभार्थ्यांचा. त्यामुळे नवीन याच्यामध्ये कोणाला कनेक्शन किंवा मोफत सिलेंडर मिळेल अशी आशा आता मावळलेली आहे. ज्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र झालेल्या असणार आहेत त्या महिला पहिले उज्ज्वला योजनेमध्ये लाभार्थी असाल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांच्या मार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत सध्याच्या मोफत तीन सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांच्या मार्फत करण्यात येणार आहे. राज्यामध्ये सध्या स्थितीला पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभाव संपूर्ण रक्कम सरासरी 830 रुपये ग्राहकाकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र सरकारकडून पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपयाची सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून घ्यायची अंदाजे 530 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तसेच कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासन उपलब्ध करून देणार आहे. महिलांनी एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही आहे. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक असला तर तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना देण्यात येणार आहे. सीधा वाटप व नागरी पुरवठा मुंबई, सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्न सुरक्षा वितरण अधिकारी या तेल कंपन्यांकडून जिल्हानिहाय माहिती मागवण्यात येणार आहे.
लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडरची तपशीलची प्रमाणित यादी तसेच कंपनीस प्रदान करावयाच्या रकमेच्या शिफारशीनुसार वित्तीय सल्लागार तथा सचिव या समितीमध्ये असणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही कार्यपद्धती कशी असणार आहेत? राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील देण्यात 3 सिलेंडर देण्यात येणार आहे. जर तुम्हाला आणखी जर सिलेंडर पाहिजे असेल तर तुम्हाला एका महिन्यात जास्त सिलेंडर हवे असतील तर सिलेंडरसाठी तुम्हाला सबसिडी मिळणार नाही आहे. मुंबई व ठाणे शहर क्षेत्रामध्ये मुंबई ठाणे शिधावाटप तसंच जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत पुरवठा यंत्र कार्यरत करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थ्यांची निवडण्यासाठी मुंबई ठाणे शिधावाटप पत्रिकासाठी हे समिती गठीत करण्यात येणार आहे. ज्या महिला पात्र राहणार आहेत त्यांच्यासाठी आधार कार्ड अंतिम यादी आणि आधार संलग्न बँक खाते क्रमांकासह निश्चित करून त्यांच्या अकाउंटला ही 3 मोफत सिलेंडरची वेळोवेळी अमाऊंट जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या दोन योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये सिलेंडरचा लाभ देताना कोणतीही गडबड गोंधळ होणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. त्यासाठी या योजनेमध्ये प्रथम 3 सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करणार आहे. त्यानंतर राज्य शासनाकडून देण्यात येणारी संपूर्ण रक्कम म्हणजे अंदाजे 830 रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम वितरित सल्लागार म्हणून देण्यात येणार आहे. याबाबत DBTच्या माध्यमातून जे 3 सिलेंडरचे लाभार्थी असणारे महिला त्यांच्यासाठी थेट DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा होणार आहे.